ग्लेस मध्ये भाली दिसते एकदम झिंगूर
सही आहे तो.
कॅक्टस वाट झिंगूर दिसते एकदम.
उजवा उजवा.
आणि इकडे आहे ना आता आंघोळीला वटणा, खोबरा, दूध, टोप आणलाय आणि इथं सगळं ठेवलंय. तर मांडू पाटा बिटा मांडलाय. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ वहिनी आल्या. अजून य आणि मम्मी पण येतात कुटारीशी, कारण की आज आंघोळ घालायची आहे. थांबा मी दाखवते. इकडं वरणी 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 बसली वरणी. इथं आप्पा, इथं आय आणि इथं आय आता पाटा म्हणतो. आणि इकडे आहे ना आता आंघोळीला वटणा, खोबरा, दूध, टोप आणलाय आणि इथं सगळं ठेवलंय. तर मांडू पाटा बिटा मांडलाय. आणि इकडे आहे ना आता कणा भरायला घेतलाय, त्याच्यानंतर टोप ठेवतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आता आम्ही गाडीत बसल्यावर ब्लॉग चालू केला, पेट्रोल पेट्रोल टाकला, आम्ही चाललो सोनारीला. चैत्रालीला पाणी घालायचं आहे, त्यासाठी पाणीच ना पाणी घालायचं आहे चैत्रालीला, त्यासाठी आम्ही चाललो सोनारीला. मम्मीना मी नाकाला काय लागले, कारण की घरी निघलो घाई घाई ना मी, कारण की हल्ली वाजल्या किती मी नऊ वाजला आला. चैत्र चैत्रालीला आम्ही सांगलीला साडेनऊ पर्यंत पोहोचतो आम्ही, नाही नऊ पर्यंत पोहोचतो सांगलीला, पण नऊ इथंच वाजल्या आम्हाला. अजून आम्ही नावडे पाठवायचा, पेट्रोल वगैरे टाकला. श्रो काय बघतेस?
आणि आता टोप जेवण आहे ना मोठ्या आलाय आणि हे पण आला आता शेंड्या.
आणि आताच आम्ही आहे ना सोनारीला पोचलो आणि आप्पाई म्हणा नाश्ता आणले आणि तिकडे चैत्रालीचा तिकडे काहीतरी चालले त्यांचा. नाही इथं मांडले देवांचा एक ते ग्लेस मध्ये भाली दिसते एकदम झिंगूर,
चंपा सही नाही तो.
कॅक्टस वाटत,
अरे
झिंगूर दिसते एकदम. अरे म्हणाले पावसाला चालू आहे, समरचा झिंगूर आता कुठे आला?
मी बघते तुम्हाला नंतर.
अ
पूजा होऊ दे, तुम्ही हात ना इकडे दाखवतो दाखवतो.
मी जाणार होतो. अ
थांबा पाच मिनिट.
जाऊन दे ए, जाऊन दे जाऊन दे लग्न.
जाऊ दे पुरायला
हरणी काय घातला?
नाही नाही अजून टोकावर देतो.
ए बाय, हरणी घातला का येणी बी आई मग हार येणी बिनी.
मग इथं इथं इथून चालत आहे इथपर्यंत.
फुल
असं आहे
नाही लांब चालू आता.
घाल मम्मी, फुल जा. कशी आणखी इकडे चालत जा.
करशी
हा हा थांब थांब थांब
बाया चालली.
थांब थांब पुरू थांब.
इकडे इकडे चला.
मी तिचीच काढलेली पण ती झाली.
नको नको त्यांची काय.
मी घालू
हा हा घाल घाल घाल. तुम्ही उभा राहा सवासणी.
हे हे धरायची नाही का?
घाल घाल जा.
हार
हार नाही
हार लागता.
हार नाही आणला आम्ही.
या ये घाल.
पाय धार एक पाच मिनिटात पाहिजे कोणा
मला जावं लागेल ज्ञान.
मग जाय हार लागते म्हणा ते आवरत आज कोण आली बरा.
लावायचा
गंठन घालायला पाहिजे पाहिजे.
पण मी तिथे काय वस्ती उस्ती घालते का नाही?
साडीच लावायला पाहिजे होती तुम्ही.
हा साडी.
रामदे रामदे साडी आता
वस्तू काय झाला असं ते इथं काय नाही.
इथं काहीच नाही.
तिला काल बोललो मी, का काल बोललो ना का सामान ला
जरा कमी कर.
बाया जरा हसा, कॅमेरा येणार नाही.
ही बाया रुसल्या.
बाया रुसल्या. काय पाहिजे बायांना त्याला बोलू?
गाणी उडून जातो बाय.
आणलेला काय? हो पहिल्या दिवशी पासून बायांना काय पाहिजे काय पाहिजे?
बा, बा, बायांना मान काय पाहिजे?
ये बा आता उभी राहणार अशी चालत ते
आता कशी उभी राहील?
कुठं चालत राहायचं सांगताय? पण जायचंय कुठं?
उलटी काय सरळ?
जामकी याला मिळेल
उचला
याच्यात पाय उठवायचे.
उचलायला लागेल,
उचला उचल उचल तिला
मग उचला.
लागेल का डायरेक्ट?
हा उचल ना.
सरळ पाय ठेवा. पाय धरू.
उचलायला काय बाय तुझी वाईट
असती
हा
ठेवतो इकडं बघ.
इकडे ठेवा जरा.
पहिले कंचा ठेवू.
उजवा डावा पहिला
ये उजवा उजवा.
उजवा उजवा.
आता सोड सोड दादा दादा सोड.
टाक पण टाक उचल पाहिजे.
उजवा राईट. हा
मला धावू दे अकरा तरी.
आता हे तो दे
ये घे.
जा हात जा. हा
तो मुकुट सांगता तो.
नको ना तो केसा पुसलीन त्याच्याशी.
नको ते केसा पुसले ना त्याच्याशी.
आता उठल किती काय मग.
उठल ते पकडून नको नंतर काढते ताटात घालते.
उचल. पकडून असं.
ना कारण ठेवलं ना शिवून झालं शिवायलाच नाही भेटलं.
तोंड इथं आहे.
त्याशी तरी आली असती वाटतं घालायला घालायचं.
ना आपली साडी तरी नेसली तरी चालत का?
साऱ्याला सर्दी ब्लाऊज कोणचा होईल?
राहू दे, मॉडर्नच बाय.
शिवायला बसली एक तासात तिचा ब्लाऊज शिवतो मी, पण ते शिवायलाच नाही एक तास पण बघायला भेटलं नाही.
चैत्राली
शिवायला
बाय.
हा बस,
पण बसले एक तासच शिवतो.
काल टाइम भेटलेस कुठं?
हा बस बस.
काल आपण शेतान होतो सगळी, काल सगळी शेतान होतो.
हा
पाहिजे त्यांना मान हं.
मग ते सांगते ना.
डायरेक्ट संध्याकाळी निघलो आपण.
तर पाय लाव ना आता कदाकाली निघल्या ना बाया तुमच्या पोरा बाला ना काय कोण ठेव ऐक हा तुमचा तुम्हीच
करा तुमचा तुम्ही.
ना आपली तरी नाही काय आपला उरका.
हा उरका.
आता आहे ना पाणी पण उबला आणि आम्ही निघलो सागरच्या इथं जायला.
काय करू?
आबाय ना मी
दुपारच्या दुपारची तुटली माझी चप्पल.
फक्त सॉक्स घालून आले.
इकडे बघ
नाही रे, मोठा टाईट आहे.
तर चला आता गाडी इकडे लावतो, मी पण गाडी घेतो.
ए अशी पाठ
तशीच घे ना तिथं मागाला पाठीमागाचं हसती ए दीड फुट्या आल्या
ए सावकाश
अरे इकडे बघ ना.
ऐक का ती ए बाजू.
आमच्या इथं आता सोनू आलेला आहे. ऐ इथे तर सोनू आलाय, त्याने म्यावचा गेम लावलाय येड्यानी येडा सोनू.
ना पूजेला पोचलो, पाया वगैरे पडलो. तिकडं थाबार बघलेस का झाल्या आणि जेवायला बसलो होता सगळे आम्ही.
काला डुक्कर वाटतंय, काला डुक्कर.
आणि आता आम्ही आहे ना इकडे मार्केटमध्ये आलतो जरा. मार्केट म्हणजे काय रे गावाचं नाव?
जोहा.
जोहामध्ये आलतो. कशासाठी? ओ आर एस ची प्रोटीन आहे याला जरा विकनेस वाटत होती. आबाईची मान भरले, त्याला गोली घेतली एक. वाजवली मी पण नाही वाजली. विचार चाळीला मोडाची डबल केला बरं. अशी अशी बायको कुठे बघायची?
वाईट वाटतं बिचाराचा, बारीक तोंड करून बसलाय.
गोली घेतली त्याला एक, मला पण सर्दीची गोली घेतली. तर आता चाललो आम्ही. तिथंच ना फिरवत आली तुला बाईला.
नवीन ड्रायव्हर,
हा
नवीन ड्रायव्हर आहे राजा, समजून घे.
हा आता समजला का पुरा आला. अबे समजलं का? हा, बरं समजला. सही रे सागर. तसा नाही, टाटा करायची नवी स्टाईल.
परत ते टेम्पोवाल्याचे दोन हजार रुपये ना.
कुठून म्हणजे?
कोणला?
काय रे?
ओय आणि काय?
जा, मी ना बघत, तू नुसती व्हिडिओ काढतोस.
ओय इकडं बघ.
बघत जा, मग शाना झालास.
ओय आणि घे.
ए विघ्न्या, चल तिकडे, ह्यो निस्ती व्हिडिओ काढतो.
ए विघ्न्या, कुठं चालले?
ठीक आहे, तुला सोडाना माझ्या बरोबर लागला बघ, मी तू तिकडे चल.
चाललं बघ तिकडं.
काय रे विघ्न्या, काय सांगू, ह्यो निस्ता कंटाळा इथं भेटला ना का निस्ता व्हिडिओ काढतो, मग मला लाज वाटतं ना, याला समजत ना काय. ए, तू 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 सांग.
यो बघ सागर आला बघ लगेच. काय नाही काम धंदात ना ना.
काय रे, काय झालं रे, तुम्ही इकडे काय रे दोघा? काय आहे विषय नक्की? तो विघ्न्या तिकडे शिरलाय, तू इकडे बसलाय. काय सांगू रे सागऱ्या, याचा इथं ऐका ना, दिसल तिथं व्हिडिओ काढतो व्हिडिओ काढतो. कुठं कुठं बघू बघू, मला बघायचं आहे. जरा मी तिरके नजर बघतो. नको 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 नको, तू इकडे नको बघूस, तो पाठी इकडेच कॅमेरा धरून आहे.
आणि आताच आहे ना मम्मी, आशू आणि भाऊ इकडं आल्यान आणि इकडं इकडं आशू उरी टाकायला निघले.
नहीं मेरे को जाना है, नहीं मेरे को जाना है.
तर भाऊंचं रिॲक्शन कसं असेल भाऊ?
इधर जाओ.
तिधर नाही.
आणि इकडे आहे ना मम्मीने आणली सुकापुरी, ती आता मी खाते. मम्मीने मम्मीला भेल पण आणली. मला पण चम्मच आहे ना जरासा ओली भेल आम्ही खातो. आमचं आहे ना आता इव्हिनिंग झाले, तर मी आता बसतो. तोपर्यंत मी बसतो. आता आलं ना का दुसरा ब्लॉग पण एडिट करीन, हे जाते घरा.
पण मी पनवेलला येते
हा घाबरलो.
पनवेलशी मला घरात घेऊन जाईल.
आणि आता भाऊंचं रिॲक्शन कसं असतील माहितीये का?
मैं तो डर गया, मैं डर गया.
ए आशू कसं असेल तू परल्यावली? भाऊ कसं बोलतील? ये यो घे घे, हात घे हात घे हात घे. अरे हात नाही, टंगरी घे टंगरी घे टंगरी टंगरी घे टंगरी घे असेल. मग आशू अलगच निघल.
अरे ते पुस्तकाला घेऊन जाईन, त्याच्या येईन तरण तरण वरती.
आणि भाऊ तुम्ही पाण्यान, भाऊ डायरेक्ट पाण्यान अलगच अशी निघली आवली.
अरे पण त्याच्या येईन मी याला पुस्तकाला उरीन.
काय लारच वाटल्या ना तिला ओरीन
ओरीन ओरीन ओरीन ओरीन
हे बघ, बुरबुर बुरबुर करायचा यायचा.
तिथं अब्दब अब्दब करीत बसशील.
इतकुशा पाण्या बुरशील.
ते साफ साफ केल्यावर कसला भारी बोलतो, साफ केलं भारी बोलतो.
तुझं साफ करायचंय. साफ करायचं ना.
तू रोज चहा पितो म्हणून तुला सवय आहे.
आणि
रोज नाही पी.
आई आता तर बोलले.
आता सवय आहे ना चहा प्यायची तुला.
आणि आताच आहे ना य आणि अभय भाऊ आलं आणि बिचारे ना मस्तपैकी कोकम सरबत दिलेला आहे, गोड गोड तरी पिवायला बघा ती नाटकं करतात.
आई ग.
कोकम सरबत.